सो श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझं झालं आहे प्रगतीचा डब्बा वगैरे बनवून आणि प्रगती म्हणते चल ना मम्मा तू सोडायला, कारण आता मला तर जाणं काही शक्य नाही आहे, कारण मला पण काम आवरायचं आहे. आणि ही म्हणते ही म्हणते मम्मी चल ना सोडायला आज तू स्कूलमध्ये स्कूटीवरती. पण मी गेले असते, पण नाही आहे जाण्यासारखं, माझं घरातलं काम तसंच राहतं. आणि आज बसमध्ये नको म्हणतीये प्रगती. का नको? तिचं जरा मूड वेगळाच आहे, काही कळेना मला पण काय तिच्या मनात चालू आहे ते. पण सो आता मी काही सोडू नाही शकत, कारण मला पण जायचं आहे जॉबला, त्याच्यामुळे. चल पिल्लू,
सॉक्स
हे काय येते बोल. सगळ्यांना श्री स्वामी बोल.
नाही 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 नाही
बोल ना, बोल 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 ना.
सॉक्स घाल.
ठीक आहे.
नाही पण
मी का सोडायला येऊ? नाही चांगली. मी का सोडायला येऊ?
नाही चांगली.
बरं ठीक आहे. मी का सोडायला येऊ बाळा? माझ्या प्रगतीची तब्येत काय आणखीन ठीक नाही आहे, सर्दी झालाय, खोकला, कारण गावी गेले होते त्याच्यामुळे आमच्या दोघांची तब्येत बिघडली होती.
खोकला नाही आता.
नॉर्मल येतो ना, नॉर्मल सर्दी पण आहे माझ्या पिल्लूला. आता चालले ती स्कूलमध्ये. चला सो बाय, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.